सोलापूर विमानतळावर मुंबईहून आलेलं विमान उतरताना पंख्यात नायलॉनचा मांजा अडकल्याची तक्रार पायलटनं बुधवारी विमानतळ अधिकाऱ्यांकडे केली होती. विमानतळ अधिकाऱ्यांनी MIDC पोलिसांना याविषयी कळवलं, तरीही परिसरात पतंग उडविणे सुरूच होते. या पार्श्वभूमीवर गुरुवारी दिवसभर MIDC police नई जिंदगी परिसरातील दुकानांची झडती घेत होते. तर संरक्षक भिंतीवरून विमानतळ आवारात पतंग उडविणाऱ्या 4 मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मुंबईहून आलेल्या विमानाच्या पंख्यात नायलॉनचा मांजा अडकल्याची गंभीर घटना बुधवारी सोलापूर विमानतळावर घडली. विमान सुरक्षित उतरले असले तरी या घटनेमुळे विमानतळ सुरक्षेबाबतचे प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले आहेत. विमानाचे पायलट यांनी पंख्यात काहीतरी अडकल्याचे इंडिकेशन मिळताच तात्काळ विमानतळ अधिकाऱ्यांना माहिती दिली. तपासात नायलॉनचा मांजा अडकलेला आढळला. अधिकाऱ्यांनी तत्काळ MIDC पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतरही परिसरात पतंग उडविणे सुरूच असल्याचे निदर्शनास आले. या पार्श्वभूमीवर गुरुवारी MIDC पोलिसांनी नई जिंदगी परिसरात धडक कारवाई केली. पतंग आणि मांजा विक्री करणाऱ्या दुकानांची झडती घेण्यात आली. विमानतळाच्या संरक्षक भिंतींवरून पतंग उडवीत असलेल्या 4 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तसेच एका मांजा विक्रेत्यावर आणि एका पालकावर कारवाई करण्यात आली.